इयत्ता तिसरीत शिकतो. माझ्या शाळेचे नाव आहे डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार. आज मी इथे वाचन एक जादू या विषयावर बोलणार आहे. वाचनाची जादू तसं शब्दात सांगणं कठीणच आहे, कारण ती केवळ अनुभवायची असते. संत तुकाराम महाराज म्हणतात, वाचावे, लिहावे, सत्संग करावा, ज्ञानाचा मार्ग हाच खरा साधावा. म्हणजेच वाचनाने माणसाला आत्मज्ञानाचा मार्ग मिळतो. वाचनाची जादू आपल्याला केवळ बाहेरच्याच जगाची ओळख करून देत नाही, तर स्वतःलाही समजून घेण्याची संधी देते. आपल्याला अशा नव्या जगात घेऊन जाते जिथे आपली कल्पनाशक्ती बहरते, मन अधिक समृद्ध होते, आपण अधिक संवेदनशील, विचारशील आणि जागरूक होतो. जसे की श्यामची आई हे पुस्तक वाचले की आपल्या आईबद्दलचा आदर आणि प्रेम वाढतं. चतुर बिरबलाच्या गोष्टी आपल्याला शहाणपणाचे धडे देतात. रामायण आणि महाभारत आपल्याला नीतिमत्ता आणि कर्तव्याचे पालन कसे करावे हे शिकवतात. प्रत्येक पुस्तक जणू एक नवीन जग, नवीन स्वप्न, नवीन अनुभव असतो. मराठीतील महान कवी कुसुमाग्रज यांनीही शब्दांची ताकद खूप चांगल्या प्रकारे सांगितलेली आहे. बोलू कविते बोलू शब्दा, तुझ सामर्थ्य अपार, तू मुक्त करसी मना, तूच करसी विचार. कुसुमाग्रज सांगतात की शब्दात अपार सामर्थ्य असते, जे आपल्या मनाला मुक्त करून विचारांना नवी दृष्टी देतात. या जगातले महान कवी, लेखक, विचारवंत आपले विचार, अनुभव, भावना पुस्तकांद्वारे आपल्यापर्यंत पोहोचवतात. एकदा का वाचक पुस्तकाच्या पानांमध्ये डोकावू लागला की त्याला त्याच्या रोजच्या आयुष्यापासून वेगळे अनुभव मिळू लागतात. म्हणूनच वाचन ही आत्म्याची भूक आहे असे म्हटले जाते. वाचनाचे महत्त्व सांगताना एक कवी म्हणतात, वाचावे कधी तर कधी हरवावे, वाचावे कधी तर कधी हरवावे, त्या शब्दांच्या जादूत गुंतावे. चालता चालता मिळावी एक दिशा, पुस्तकात लपलेली मिळावी नवी आशा, पुस्तकात लपलेली मिळावी नवी आशा. वाचनाची जादू ही कधीही न थांबणारी, न संपणारी गोष्ट आहे, जी आपल्या मनाला मुक्त करून विचारांना नवी दृष्टी देतात. वाचन म्हणजे केवळ अक्षरे वाचणे नाही, तर विचारांचे आणि कल्पनांचे दार उघडणे आहे. वाचन केल्याने आपल्या जीवनाला नवीन अर्थ मिळतो, ज्ञानाची खाण आपल्या हातात येते. वाचनाच्या या माध्यमातून आपण जणू ज्ञानाच्या प्रवाहात स्नान करतो.
वाचनाच्या जादूमुळे आपण विविध संस्कृती, इतिहास, विज्ञान, इतर अनेक गोष्टींचे ज्ञान आपल्याला प्राप्त होते. आपल्या कल्पनेचा वापर करून त्या प्रत्येक गोष्टीचा आपण अनुभव घेऊ शकतो. चांगले साहित्य वाचल्याने आपल्याला आनंद होतो, जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो, व्यक्तिमत्वात सुधारणा घडतात, शब्दसंग्रह वाढतो. म्हणूनच मित्रांनो, वाचन ही केवळ एक कला नाही, तर ती एक जादू आहे जी आपल्याला विचारांची समृद्धी, ज्ञानाचा खजिना आणि अनुभवांचे अनमोल गोडवे देत राहते. आजच्या काळात आपण मोबाईल, गेम्स आणि सोशल मीडियाच्या जाळ्यात अडकलेलो आहोत. हे आपल्याला तात्पुरती मजा तर देतात, पण त्याचे दुष्परिणाम आपल्याला अधिक अनुभवायला मिळतात. पण पुस्तकांमधली गंमत आणि ज्ञानाची श्रीमंती आपल्याला खूप काही शिकवते, आपल्याला बुद्धिमान बनवते. एकदा का आपण वाचनाची जादू अनुभवली की आपल्याला मोबाईल किंवा टी व्हीची गरज भासणार नाही. म्हणूनच चला, रोज थोडा वेळ तरी आपण वाचनासाठी देऊया आणि आपले जीवन समृद्ध करूया. धन्यवाद.